नमस्कार, मी आहे सौरभ आणि माझी आवड या आपल्या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण हे किसान शक्तीचं टोकन यंत्र आहे, तर याची आपण आज माहिती पाहणार आहोत. त्याच्यात बी कसं टाकायचे, त्याच्या बियाचे माप कसे, आपल्याला कसं कसं त्या बियाचं माप बदलायचं आहे आणि 1 फुटावर अर्ध्या फुटावरचं पण माप कसं बदलायचं आहे आज आपण ते पाहणार आहोत. तर आपल्याला 1 फुटावर आणि अर्ध्या फुटावर आपल्याला माप पाहायचं आहे. तर हे सध्या अर्ध्या फुटावर माप लावलेलं आहे. तर आपल्याला 1 फुटावर जर माप करायचं असेल तर हे असं करून हे मागं दाबून हे असं काढायचं आहे आणि हा स्क्रू खोलून ही जी पांढरं भिंगरी आहे ही आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आपलं हे इथलचे इथून पडायचं बंद होणार आहे बी आणि हे आपल्याला नंतर असं लावून द्यायचं आहे. तर हे इथे एक काढायचे, इथे एक ठेवायचे, इथे एक काढायचे, असं जर केलं तर हे माप 1-1 फुटावर होईल. तर आता आपण जर इथे एक ठेवलं, इथलचं काढलं, इथलचं काढलं आणि जर इथे ठेवलं तर आपलं हे 2 फुटावर होईल. इथे ठेवून इथे इथे काढून इथे जर आपण ठेवलं तर हे आपलं माप 2 फुटावर होईल. तर या प्रकारे आपण याचे सर्व माप करू शकतो. अर्धा फूट, 1 फूट आणि 2 फूट आणि जास्तीत जास्त 3 फुटापर्यंत आपण याचे माप ठेवू शकतो. तर आता आपण बी कसे याच्यात टाकायचे आहे ते बघूया. तर आता आपण बी याच्यात कुठे टाकायचे आहे ते बघूया. तर हे आपल्याला हा जो बॉक्स आहे तर हा असा उघडायचा आहे, इथून हा उघडता येतो. हा जरा हळूच उघडायचा आहे कारण हा जो इथलचा खटका आहे तो खूप जरा जड जात आहे, तर हे तुटायची शक्यता असते. तर आपल्याला हा जरा जपून उघडायचा आहे. तर हा असा उघडतो. तर आपल्याला याच्यामध्ये बी टाकायचे आहे. तर याच्यात आपण बी टाकू शकतो आणि मग हे नंतर आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. तर इथून मग ते खालून बी जातो आणि याच्यातून ते बी पडतं. आपण याचं माप पाहिलेलं आहे, तर याचं माप कसं सेट करायचं आहे आणि बी कुठे टाकायचे आहे ते सुद्धा पाहिलेले आहे. तर आता आपण याचं बी वेगवेगळ्या बियासाठी वेगवेगळं जे माप असतं ते कसं बदलायचं ते आपण पाहूया. तर आता आपण हे याचं जे बियाचं माप आहे तर हे कसं बदलायचं तर हे आपण पाहणार आहोत. तर हे आपल्याला हे जो खटका आहे तो खटका दाबून हे असं फिरवायचं आहे आणि हे काढून घ्यायचं आहे. आणि हे एक आहे हे सुद्धा असंच आपल्याला काढायचं आहे.
आणि हे जे पांढरं आहे हे पांढरं सुद्धा काढायचं आहे आणि हे जे आहे हे बसवायचं आहे. हे बसवायच्या आधी आपल्याला याच्यामध्ये एक पट्टी आहे, ती पट्टी आपल्याला ही याच्या अशी मध्ये टाकून द्यायची आहे. ही प्रत्येक बसवताना ही पट्टी टाकूनच बसवायचं आहे. ही जर पट्टी हरवली तर हे आपले काहीही कामाचं नाही. तर हे असं टाकायचं आहे आणि हे असं बसवून द्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये हे जे पांढरं आहे हे असं चपटं आहे आणि एक गोल आहे. तर आपल्याला चपट्यावर चपटं आणि गोलवर गोल ठेवायचं आहे. आणि ही जे पांढरं आहे ही जी स्ट्रीप ही आपल्याला खाचीतून टाकायची आहे. तर ही आपल्याला अशी खाचीमधून चांगली बसवून टाकायची आहे. तर हे असं आपल्याला बसवायचं आहे आणि पांढऱ्यावरती पांढरंच आपल्याला बसवायचं आहे. आणि मग आपल्याला हे जे पिवळं आहे हे आपल्याला बसवायचं आहे. तर हे सुद्धा आपलं बसून झालं आहे आणि हे सुद्धा पिवळ्यावर पिवळं बसवायचं आहे. हे असं आपल्याला बसवून द्यायचं आहे. तर ह्याच प्रकारे आपण हे बसवू शकतो असं माप, आणि आपल्याला हे वेगवेगळ्या मापाचे भेटतात. तर आपल्याला हे असे 9 मापाचे भेटत असतात.
हे 1 आणि हे 2, हे 3, हे 4, हे 5, हे 6 आणि हे 7 आणि याच्यात एक 8 आहे, हे 8. आणि याच्यात सुद्धा आपल्याला अशा 2 स्ट्रीप भेटत असतात. ह्या स्ट्रीप खूप महत्त्वाच्या आहेत, नाहीतर हे काहीही कामाचं नाही मशीन. तर हे असे आपल्याला 2 भेटतात, ही खूप सांभाळून ठेवायची आहे. आणि एक आपल्याला पाना पण मिळतो. असा एकूण स्क्रूड्रायव्हरचा आहे आणि एक अशी याला बाकीचे नट खोलायला पण आहे. आणि हे झालेले आहेत 8 आणि एक आपण आता टाकलेली आहे, तर त्या धरून एवढ्या सर्व 9 आहेत. तर ह्या प्रकारे आपण हे बसवू शकतो. तर आपलं हे सुद्धा बसून झालेलं आहे.
तर आपण याच्यात बी कुठे टाकायचे आहे, याचं अर्धा, 1, 2 फुटावर कसे माप सेट करायचे आहे आणि याचे जे वेगवेगळ्या बियाचे माप असतात ते कसे बदलायचे आहे ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर याच्यात एक सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट आहे की हे मशीन चालवताना कधीही उलटं मागं ओढायचं नाही, हे कायम असं पुढंही चालवायचं आहे. जर मागं ओढलं उलटं तर त्याच्यात जे गिअर असतात ते खराब होतात, त्याच्यामुळे हे कधीही मागं ओढायचं नाही. तुम्हाला जर काही त्याच्यातून बी टोकताना पाहायचं असेल तर तो सुद्धा व्हिडिओ मी बनवेल.